तर शेतकऱ्यांविषयी वादग्रस्त वक्तव्यांचा सपाटा आणि अधिवेशन काळामध्ये online rummy खेळतानाचा video viral झाल्यामुळे टीकेच्या भोवऱ्यात सापडलेले कृषिमंत्री manikrao kokate यांच्यावर काय कारवाई केली जाणार याचा लवकरच फैसला होणार आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्यापूर्वी manikrao kokate यांची उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत चर्चा झाली. चर्चेवेळी अजित पवारांनी माणिकराव कोकाटेंचे कान टोचल्याची माहिती मिळते. अजित पवारांनी माणिकराव कोकाटेंना स्पष्टपणे नाराजी बोलून दाखवली. तुमच्यामुळे सरकारची बदनामी होतीये, बोलताना आपण भान ठेवायला हवं असं ajit pawar यांनी कोकाटेंना म्हटल्याचं समजतंय. यानंतर माणिकराव कोकाटेंनी झाल्या प्रकाराबद्दल अजित पवारांकडे दिलगिरी व्यक्त केली. भविष्यात वादग्रस्त वक्तव्य करणार नसल्याची हमी देखील कोकाटेंनी अजित पवारांना दिली आहे. यानंतर थोडीफार जुजबी चर्चा होऊन ajit pawar आणि manikrao kokate यांच्यातली बैठक संपली. या बैठकीनंतर अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत देखील चर्चा केली. आता ajit pawar काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं. दरम्यान माणिकराव कोकाटेंवर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
नाही, मी याच्या बाबतीत वक्तव्य करणार नाही. त्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्र्यांना निर्णय घ्यायला वेळ दिला पाहिजे, चौकशी झाली पाहिजे आणि मग मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला पाहिजे. आजच्या आज निर्णय होईल असं मला वाटत नाही, परंतु मुख्यमंत्री याच्यात निर्णय करतील असा माझा विश्वास आहे.